नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, त्याचबरोबर इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण अनुदान रखडल्यामुळे लाभार्थ्यांमध्ये तीव्र नाराजी अशा प्रकारे एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर नेमकी बातमी काय आहे तर बघूया सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमी प्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी नुकतीच आलेली आहे. तुमसर तालुक्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत हजारो लाभार्थ्यांचे अनुदान मागील 6 महिन्यापासून रखडले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील जवळपास लाखो लाभार्थ्यांचे जे काही मानधन आहे तर ते मागील 6 महिन्यापासून रखडलेले आहे. यामागचे प्रमुख कारण आधार कार्ड अपडेट न होणे हे असून त्यामुळे 7038 लाभार्थ्यांना अद्याप अनुदान मिळालेले नाही अशी माहिती तहसील कार्यालयाने दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील जे काही तुमसर तालुका आहे तर त्या तालुक्यामध्ये जवळपास 7038 लाभार्थ्यांना अद्यापपर्यंत अनुदान मिळालेले नाही. तर अशाच प्रकारची स्थिती महाराष्ट्रातील जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये आहे की लाखो लाभार्थ्यांना मागील 6 महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाही. आणि याचं प्रमुख काय कारण सांगितलं जात आहे की आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे हे अनुदान मिळालेलं नाही. त्यानंतर पुढे बघा, तुमसर तालुक्यात एकूण 10,200 लाभार्थी आहे. यापैकी 7,871 लाभार्थी डीबीटी प्रणालीवर ऑनबोर्ड झाले आहेत. मात्र त्यातही फक्त 3,162 लाभार्थ्यांच्या खात्यात मार्च 2025 पर्यंतचे अनुदान जमा झालेले आहे. तर मित्रांनो, जे लाभार्थी पात्र आहेत तर त्यांच्या खात्यावर सुद्धा फक्त मार्च 2025 पर्यंतच अनुदान आलेलं आहे. त्यांना सुद्धा एप्रिल आणि मेचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही, त्यामुळे ही एक अडचण आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, उर्वरित 7,038 लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा करावी लागत आहे आणि जे उर्वरित जे लाभार्थी आहेत तर ते मात्र प्रतीक्षा करत आहे की आम्हाला आता हे पैसे कधी मिळणार आहे. राज्य शासनाने डीबीटी प्रणालीद्वारे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतलेला असतानाही या योजनेअंतर्गत कामाचा वेग अतिशय मंद असल्याचे स्पष्ट झाले आहे. लाभार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला असून गतिमान शासनात कामे कासव गतीने का चालतात असा सवाल उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने डीबीटी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा करण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे.
तर तो निर्णय जरी चांगला असला परंतु त्या कामामध्ये अतिशय मंदपणा आपल्याला दिसून येतोय. अतिशय सावकाश अशी कामं सुरू असल्यामुळे लाभार्थ्यांना अनुदान वेळेत मिळत नसल्यामुळे लाभार्थ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालेला आहे. वृद्ध, निराधार आणि सामाजिक दृष्ट्या दुर्बल घटकांसाठी हे अनुदान म्हणजे जीवनावश्यक मदत आहे. अनेक लाभार्थ्यांनी औषधोपचार, घर खर्च व मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी या अनुदानावर अवलंबून राहावे लागते. अनुदान मिळत नसल्यामुळे या घटकांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. लाभार्थ्यांनी या संदर्भात शासनाने तात्काळ दखल घेऊन उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थ्यांनी शासनाला विनंती केलेली आहे की तात्काळ याकडे लक्ष द्यावे आणि लाभार्थ्यांचे जे काही अनुदान आहे मे पर्यंतच ते त्यांच्या खात्यावर जमा करावं. त्यानंतर पुढे बघा, तहसील कार्यालयाने कळवल्यानुसार लाभार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे अपडेट पूर्ण झाल्यानंतरच डीबीटी अंतर्गत अनुदानाची रक्कम खात्यात जमा होणार आहे. मात्र ही प्रक्रिया अत्यंत संथ गतीने सुरू असल्यामुळे अनेक लाभार्थ्यांचे अनुदान रखडलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तहसील कार्यालयाने स्पष्ट केलेलं आहे की लाभार्थ्यांचे जे काही आधार कार्ड आहे तर त्याचं अपडेट करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते अपडेट पूर्ण झाल्यानंतरच लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील असं या ठिकाणी तहसील कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र आधार अपडेट करण्याची जी काही प्रक्रिया आहे अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे लाभार्थ्यांना वेळेत अनुदान मिळणे अवघड झालेलं आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांच्या मनामध्ये आता महाराष्ट्र शासनाबद्दल असंतोष निर्माण झालेला आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, आता जोपर्यंत आपला आधार कार्ड अपडेट होणार नाही तोपर्यंत आपल्या खात्यावर मे पर्यंतचे जे काही पैसे आहेत तर ते जमा होऊ शकणार नाही. तर याची नोंद घ्या आणि त्यानुसार लगेच आपलं जे काही आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड लवकरात लवकर अपडेट करा आणि ज्यांचं डीबीटी झालेलं नसेल त्यांनी डीबीटी करून घ्या, तरच आपल्या खात्यावर मागील 6 महिन्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील आणि मेचा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता सुद्धा या ठिकाणी जमा होऊन जाईल. तर आता अशा प्रकारे महत्वाची बातमी या योजनेसंदर्भात आलेली होती. तर मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.